या गीतेचं वैशिष्ट्य असं आहे, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं, या संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये जर काय सांगितलं तर धर्म सांगितला. तेवढा एक मुद्दा सांगतो. गीतेचा पहिला श्लोक कोणता? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका पांडवा शैव किम कुर्वत संजय. धृतराष्ट्र वाच. धृतराष्ट्राने संजयाला विचारलेला प्रश्न म्हणजे पहिला श्लोक. आता तुम्हाला दुसरा प्रश्न, शेवटचा श्लोक कोणता? यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोर्भूती ध्रुवा नितीर्मतीर्मम. आता गंमत बघा बरं का, पहिल्या श्लोकाचा पहिला शब्द, पहिलं अक्षर कोणतं? धर्म. आणि त्या धर्मातला पहिला फक्त ध घ्यायचा. आणि शेवटच्या श्लोकाचा शेवटचा शब्द कोणता अक्षर? यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोर्भूतीर ध्रुवा नितीर मतीर मम. म येतो. शेवटच्या श्लोकाचा शेवटचं अक्षर म आणि पहिल्या श्लोकाचा पहिलं अक्षर ध. काय शब्द तयार होतो? धर्म. म्हणजे संपूर्ण गीता, संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये धर्म सांगण्याचा माऊलींनी प्रयत्न केला.